तांबोळी.
बोला.
मुक्काम पोस्ट सोनंद, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. माझ्या मुलाचं लग्न जमत नव्हतं भरपूर प्रयत्न करूनही. आणि ज्यावेळा लग्न आम्हाला पसंत पडलं तर त्यांना पसंत नाही, त्यांना पसंत पडलं तर आम्हाला पसंत नाही. आणि एकमेकाला पसंत झालं. पसंत झाल्यानंतर 15 दिवस होय किंवा नाही आणि समोरच्याने काय रिप्लाय दिला नाही. त्यावेळेला मी महाराजांना फोन करून विचारलं की बाबा काय करायचं, तर त्यांनी सांगितलं हीच मुलगी नक्की पास पडणार तुम्हाला आणि जमणार लग्न. तर महाराजांच्या कृपा आशीर्वादानं हे लग्न जमलेलं आहे, साखरपुडा केलेला आहे मुलाचा. आणि मी एक ड्रायव्हर माणूस आहे, तर माझा थोरला मुलगा पुण्याला आहे. तर काय गोष्टी दारू बिरू पिण्याच्या अशा होत्या, तर त्यांच्या कृपा आशीर्वादाने ते सगळं बंद झालेलं आहे आता. आपल्याकडे 4 फोर व्हीलर आहेत त्या, आणि एक लहान मुलगा माझा एअरफोर्स मध्ये आहे. त्यांच्या सगळं काय सुभाष बाप्पाच्या कृपा आशीर्वादानं हे मला मान्य हे झालेलं आहे, मिळालेलं आहे, प्राप्त झालेलं आहे.
प्राप्त झालं.
आणि जवळजवळ मी सुभाष बाप्पाच्या काळापासून इथं 30-35 वर्ष झालं येतो इथं.
टाळ्याच्या गजरात स्वागत करूया. मी मगाशी बोललो, आदरणीय आमचे श्रीमान श्री दिलावरजी तांबोळी साहेब ते सांगतायत की मी 35 वर्षापासून इथलं भक्त आहे आणि पौर्णिमेची वारी चुकवत नाही. तर लक्षात घ्या.